सर
आजन अं, हे आण ना
कसले पीस पाहिजे तुला?
मॅडम म्हणतात टमाट्याचे पीस नको म्हणलं ते काय मटणाचे पीस येत होय तेव्हा मॅडम
पांढरं हे प्लेट ताट
का हो मॅडम तुला मला आवडत नाहीत?
नाही आवडत मला टोमॅटो.
काय? टोमॅटो आवडत नाही. आज
मॅडमला मॅडमला काय आवडत माहिती का चपाती चटणी समोरची
हे आवडत.
ओनली चटणी
चटणी चटणी चटणी.
मी आज कुणालाच नाही देणार चटणी मी एकटीच खाणार आहे.
हा? तूच का? तूच का?
तीन दिवस झालं तुम्हीच खात होता. आम्हाला इफेक्ट माहिती त्याच्यामुळे आम्ही
अजून तिला आहे ना दणका नाही बसलेला
तू का नाही बसला? बुक नाही?
घरी गेल्यावर बसून माहिती
काय म्हणला तू?
ते अजून तो दणका नाही बसलेला.
तुमच्यासारखे जळजळ नाही अजून त्यांना त्यामुळे ते
ते प्रोडक्टच नाही नाही.
असू बाई तू
हा.
केवढं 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 जवळ घेताय.
तसंच असतं. केवढं जवळ म्हणजे?
सर एवढ्या जवळ नका घेऊ कोणी घाबरत नाही
अहो ऐका की त्या प्रोडक्टचे साईड इफेक्ट नाही अजून त्यांना माहिती.
साईड इफेक्ट हा.
हा.
पण ज्या- काही म्हण तिने मला विचारलं होतं काय करायचं होय.
कशाचं
ते टोमॅटो करताना.
हा
कोबी होता आपल्याकडं ऑप्शनला बटाटा होतं.
करायला पाहिजे होती मग हा.
नाही नाही होतं म्हण. असं म्हणतो मी.
ते मॅडमला लय प्र- आवडत होतं त्यामुळे
तू विचारित जा की कोणाला तरी अय.
मी कशाला कोणाला विचारू जे दिलंय ते खायचं आपलं मस्त पैकी
हे बघा.
वा वा वा.
रेट आहे
अरे वा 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 एक नंबर.
सोयाबीन.
विषयच नाही. गी ना गजू गजू गी हो की ते.
डायरेक्ट
गजू गी.
हे तुम्ही खायचंय हे तुम्ही खायचंय.
डायरेक्ट तुम्ही खोल विषय गेला.
मला मला नाही मला नाही आवडत.
मला फोडून द्या.
हा तुम्हीच खायचं तुम्हीच करायला लावले मॅगी.
काय? मॅगी खाल्ली मी. मला मी घ्यायला जास्त लागलो तो असं वाटलं हलकटवाणी मी जास्त घेतोय.
आता मॅगी मध्ये घेणार का तुम्ही?
घेऊन नाही दिली मी खातो तो.
हा आता खायची आता जास्तच आहे.
आता नाही खाऊ शकत एकदा.
नाही.
टमाटा मस्त झालंय भात मस्त झाला पण मॅगी मागाशी खाल्ली त्या आचार्याला काही जमली नाही कुठून आणली ती?
आ, हे हे ते.
हो. मला यांनी काय त्यात टाकून दिलं नाही.